नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. वाढत्या उष्णतेमुळे अधिकच लोक हैराण झाले आहेत. अशात महिला वर्ग आरामदायी व कॉटनच्या कपड्यांना खूपच पसंती देत आहे. आज तुम्हाला सर्वांहून हटके दिसायचे असेल तर उन्हाळ्यासाठी कॉटनच्या साड्या एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्यामध्ये ट्रेंडमध्ये असणाऱ्या कॉटनच्या साड्याचे कलेक्शन आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये कॉटनची राधाकृष्ण साडी ही खूपच ट्रेंडमध्ये आहे. साडीची बॉर्डर ही राधाकृष्णाच्या प्रिंटची आहे, त्यामुळे ती साडी खूपच आकर्षक दिसत आहे. साडीचे ब्लाऊज हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, त्यामुळे साडी खूपच हटके दिसत आहे. तुम्हाला एखाद्या पार्टीवेअरसाठी, ऑफिससाठी ही साडी तुम्ही कॅरी करू शकता. अशा साड्यांच्या डिझाईन व फॅब्रिकबरोबर हवामान समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. उन्हाळा सुरू झाला असून या ऋतूत त्वचेला थंडावा देणारे रंग निवडावेत. कॉटनच्या साड्या उन्हाळ्यात खूपच आरामदायी वाटतात. या साडीबरोबर जी ज्वेलरी दाखवली आहे, तुम्ही तशी ज्वेलरी व इयरिंग्स कॅरी केले तर तुम्ही खूपच स्टायलिश व मॉडर्न दिसाल. ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये 500 ते 1000 रुपयापर्यंत मिळेल. या साडीचे विविध असे खूपच अप्रतिम कलर तुम्हाला मार्केटमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.